नमस्कार, मी सुनीता आपणा सर्वांचे स्वागत करते सुनीताज किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे.
ही शाबू रात्रभर भिजत घातला होता, त्यामुळे पूर्णपणे भिजलाय. हे बघा, असा भिजवून घ्यायचा. आणि ह्यासाठी लागणारे जे वड्यासाठी लागणार आहे ते 2 बटाटे उकडून घेतल्यात, 4-5 मिरची आहेत आणि शेंगदाणे आहेत आणि चवीपुरतं मीठ आहे. आता आपण काय करणार आहोत, ही मिरच्या आणि हे शेंगदाणे आहेत ते ओबडधोबड मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे जरा ओबडधोबडच करायचं, म्हणजे आपले वडे जे आहेत ते एकदम चांगले होतात. आणि जास्त बारीक केलं ना तर वडे चिकट होतात. आता आपण काय करूया, तर हे शाबू जे ते एकत्र ओतून घेऊया ताटामध्ये. त्याच्यामध्ये हे मिश्रण जे आपण बारीक केलेलं ते मिक्स करूया. आणि हे बटाटे आहेत ते असे थोडे थोडे क्रश करून घेऊया आपण असं. ह्याच्यामध्ये मीठ पण घातलंय. खूप पण असे बारीक करायचे नाहीत बटाटे, असे थोडे थोडे राहिले पाहिजेत, मग आपले वडे एकदम चांगले होतात. मग हे जे मिश्रण आहे ते आपण मळून घेऊया अशा प्रकारे व्यवस्थितपणे गोळा तयार करून घेऊया. हे मळून घेऊया असं पूर्णपणे गोळा तयार करून घेऊया. आणि ह्याच्यात दिसतोय बघा शाबू, पूर्णपणे बारीक नाही करायचा. आता आपण काय करूया, हाताला थोडंसं तूप लावून, घरी केलेलं तूप आहे, तुम्ही बघू शकता ह्याची रेसिपी. हाताला थोडंसं तूप लावून ह्याचे गोळे तयार करूया. खूप मोठे करायचे नाहीत, चिटकत नाहीत हाताला मग तूप लावल्यामुळं. आणि हे मध्ये असे चपटे करायचे अशा प्रकारे. आपण असेच अजून सगळे गोळे तयार करून घेऊयात.
हे बघा, आपले गोळे तयार करून झालेत. आता हे आपण तळून घेऊयात. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की आता आपण वडे टाकणार आहोत त्यात. आता आपण यात वडे टाकूयात, एक एक व्यवस्थित सोडूया. खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. गॅस थोडासा कमीच करायचा वडे टाकल्यानंतर, नाहीतर काय होतं वरून भाजतात आणि आतून ते कच्चे राहतात. त्यासाठी अजून थोडा वेळ थांबूया आणि नंतर पलटी करूया, कारण लगेच जर पलटी केले तर फुटतात वडे मग, कारण खालची बाजू व्यवस्थित भाजलेली नाही. बघूया आपण, नाही अजून. हे बघा, पूर्ण पलटी करून घेऊया, दुसऱ्या बाजूने भाजूया आता. आणि छान असं तांबूस रंग येईपर्यंत हे दोन्ही बाजूने भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता, बघायला शाबू पण दिसतोय वरती, म्हणजे पूर्ण आपण बारीक केलेला नव्हता शाबू, त्यामुळे शाबू पण दिसतोय. आपले वडे भाजत आल्यात. आता हे काढून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे भाजायचे. किती तांबूस कलर आलाय त्याला आणि छान असे भाजल्यात. आणि अगदी कुरकुरीत झाल्यात, आवाज येतोय बघा त्याचा. अशाच प्रकारे बाकीचे पण वडे अशाच प्रकारे बाकीचे पण वडे आपण तेलात सोडूया.
आपले वडे तयार आहेत आणि दह्याबरोबर खायला खूप छान लागतात. ह्याची चटणी पण बनवतात, पण दह्याबरोबर खूपच छान लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.